अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
दलित महासंघाच्या नेत्याचा सांगलीत धारदार शस्त्राने खून, जमावाच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला हल्लेखोराचा मृत्यू झाल्याचे समजून येत आहे. याबाबतीत अधिक माहिती अशी, सांगलीच्या गारपीर चौकात उत्तम मोहिते यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना मंगळवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारात अज्ञात हल्लेखोराने दलित महासंघाच्या मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते वय एक्केचाळीस यांच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करून खून केला. त्यानंतर जमावाने हल्लेखोरावर हल्ला केला. त्यामध्ये हल्लेखोरही गंभीर जखमी झाला होता. त्याचा पण मृत्यू झाल्याचे कळून येत आहे. उत्तम मोहिते यांचा मंगळवारी वाढदिवस होता. घराजवळ वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू होता. अशातच मंगळवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास काही अज्ञाताने त्यांच्यावर चाकूने वार केले. यात रक्तबंबाळ अवस्थेत ते खाली कोसळले. जमावाने हल्लेखोरास पकडून मारहाण केली. यात तोही गंभीर जखमी झाला. त्यानंतर मोहिते यांना शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. पोलीस प्रमुखांनी तातडीने धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. रात्री उशिरापर्यंत तणावाचे वातावरण होते. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.